लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. डिसेंबर जानेवारी महिन्याचे तीन हजार रुपये एकदम सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेली आहे. माझ्या माता बहिणींनो, तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आज मी तुम्हाला सर्वात मोठी आनंदाची बातमी सांगतो. बघा, तुम्हाला आता पैसे जे भेटणार आहेत ते डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचे पैसे भेटणार आहेत. एकत्रित हे पैसे तुम्हाला भेटणार आहेत आणि पंधराशे प्रमाणे हे पैसे देण्याचं आता ठरवण्यात आलेलं आहे. मग दोन महिन्याचे पंधराशे पंधराशे प्रमाणे तुमचे किती होतात? तीन हजार रुपये. किती होतात? इथे मी तुम्हाला सर्व लिहून पण दाखवत आहे. हे बघा, डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये, जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये, किती झाले? तीन हजार रुपये. तुमच्या खात्यात तीन हजार रुपये येत आहे. आता कोणकोणत्या महिलांच्या खात्यात पैसे येत आहे नीटपणे समजून घ्या. ज्या महिलांचं खातं पोस्टाचं असेल, एस बी आयचं असेल, बडोदा बँक असेल किंवा कुठलं पण खातं असू द्या, तुमचं जरी कुठलं पण खातं असेल तरी चालेल, तुम्हाला पैसे येतील. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जे तुमचं आधार कार्ड आहे ते आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड हे बँक खात्याशी बँक खात्याशी काय पाहिजे? लिंक पाहिजे. म्हणजे आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असेल तर डीबीटी एनेबल असेल, डीबीटी एनेबल असेल तरच तुम्हाला हे पैसे भेटणार आहेत. चला आता कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झाली आणि कोणत्या महिलांच्या खात्यात डिसेंबर जानेवारी या दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात आले त्याबद्दल आपण सर्व समजून घेऊया. चला, माझे फक्त तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण जाणून घेऊया. तर राज्यात सर्वात फेमस योजना म्हणजे ladki bahin yojana. लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला पहिले पंधराशे रुपये देण्यात आलेले आहेत. पंधराशे रुपये तुम्हाला देण्यात आलेले आहेत, म्हणजे पंधराशे प्रमाणे तुम्हाला पाच हप्ते दिलेले आहेत. पाच हप्त्याचे तुम्हाला सात हजार पाचशे रुपये आलेले आहेत, राईट. आणि त्यानंतर निवडणूकच्या अगोदर एक निर्णय झाला होता की एकवीसशे रुपये देऊ, एकवीसशे रुपये देऊ असा निर्णय झाला होता. परंतु हा जो निर्णय आहे हा दोन तीन महिन्यानंतर, दोन किंवा तीन महिन्यानंतर हा एकवीसशे रुपयाचा निर्णय लागू होणार आहे. त्या अगोदर तुम्हाला पंधराशे रुपयेच भेटणार आहेत, एवढे इथे स्पष्ट होताना आपल्याला दिसत आहे. ओके, परंतु ही माहिती तुम्हाला समजून घेणं फार गरजेचे आहे. जो डिसेंबरचा हप्ता आहे आणि जानेवारीचा हप्ता आहे हा कोणत्या महिलांच्या खात्यात येत आहे हे जाणून घेणं फार गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला हे संपूर्ण अपडेट समजणार आहे. चला आता आपण संपूर्ण जाणून घेऊया.
तर पहा, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. डिसेंबर जानेवारी महिन्याचे तीन हजार रुपये एकदम मिळणार. कोणत्या दिवशी खात्यात जमा होणार पैसे? बघा, वाटप सुरू झालेलं आहे. बाकीच्या महिलांना पैसे भेटत आहे, तसेच काही महिलांना पुढील पुढच्या दिवशी भेटणार आहेत. म्हणजे कोणत्या दिवशी बाकीच्या महिलांच्या खात्यात देणार आहे. ज्यांना पैसे नाही आले, ज्यांना पैसे येत नाही आहे त्यांना कोणत्या दिवशी पैसे भेटणार आहेत ते पण सर्व काही सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. आता तुम्हाला फक्त तुमचं बँक खातं चेक करावं लागणार आहे, कारण पैसे दनादन तुमच्या खात्यात पडणार आहेत. चला आता कोणकोणते जिल्हे आहेत ते पण आपण समजून घेणार आहोत आणि संपूर्ण नीटपणे माहिती जाणून घेणार आहोत. पुढे बघा, विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकदम मिळाले. बघा, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे तुम्हाला देण्यात आले होते निवडणूकच्या पहिले, कारण आचारसंहिता पुढे लागेल, त्यामुळे शासनाने बरोबर इथे इथे टेक्निकल दिमाग लावून बरोबर तुमच्या खात्यात पैसे टाकले. कसं? कारण पुढे आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेत महिलांना पैसे वाटप होऊ शकत नाही, ते पूर्ण स्थगित करण्यात येतं आचारसंहितेमध्ये, त्यामुळे ते पैसे थांबवण्यात आलेले होते. तर मग काय केलं, जे नोव्हेंबरचे पण पैसे आहेत ते तुम्हाला ऑक्टोबरमध्येच देऊन टाकले. म्हणजे नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे दोन महिन्याचे तुमच्या खात्यात तीन हजार रुपये जे आहेत ते तीन हजार रुपये टाकण्यात आले होते मागच्या वेळी, राईट. तर ते तीन हजार रुपये तुमच्या खात्यात आले होते. हे बघा, इथे स्पष्ट दिलं आहे की दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकदम मिळाले. आता निवडणूक संपली आहे, निकाल लागला आहे, आचारसंहिता ही संपली, नवीन सरकार सत्तेवर बसले, तरी देखील डिसेंबरमधील दीड हजार रुपये कधी मिळणार याचे उत्तर लाडक्या बहिणींना कोणाकडूनच मिळत नसल्याची स्थिती आहे. बघा, तर डिसेंबरमधील पैसे कधी भेटणार हा सवाल तुम्हाला पडला असेल, याबद्दल तुम्ही विचार करत असाल तर बघा, याबद्दलच आज अपडेट आलेले आहे आणि ते अपडेट जाणून घेणं फार गरजेचे आहे. कारण तुम्ही सर्वजण विचार करत होते की कधीपासून पैसे सुरू होतील, सर्व झालं, आता निवडणूक वगैरे सर्व झालं, मग पैसे खात्यात कधी जमा होतील, पंधराशे जमा होतील की एकवीसशे रुपये जमा होतील, हे देखील सर्वांच्या मनात होतं. आता ते संपूर्ण खुलासा झालेला आहे, सर्व अपडेट आलेले आहे. आता लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला अपडेट डायरेक्टली सांगतो. तर फक्त तुमचं आधार कार्ड, मी पुन्हा तुम्हाला सांगत आहे बरं, कारण ज्यांचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक नसेल तर त्यांना एक रुपया पण भेटणार नाही. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याशी लिंक केलं नसेल तर ते तुम्ही आजच करून टाका, नाहीतर तुम्हाला पुढे भरपूर प्रॉ-, प्रॉब्लेम येईल आणि तुम्ही म्हणाल की बाकीच्या महिलांना पैसे भेटले मला भेटले नाही, तर असं होईल मग तुमचं. त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट इथे क्लिअर करून सांगतो की तुमचं आधार कार्ड हे पटकन तुम्ही बँक खात्याशी लिंक करून घ्या. तर आज तुम्हाला टाइम भेटेल तर आज करून टाका. चल आता आपण पुढील अपडेट जाणून घेऊया.
हे बघा, आता दरमहा एकवीसशे रुपये नंतर द्या, पण तुर्तास पंधराशे रुपये मिळावेत अशा महिलांच्या प्रतिक्रिया आहेत. मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचा एकदम लाभ दिला जाणार आहे. बघा, सर्वात मोठी खुशखबर. आता लाडक्या बहिणींचं म्हणणं आहे, महिलांचं सर्वांचं म्हणणं आहे की एकवीसशे रुपयाबद्दल जरी जी आर वगैरे स्पष्ट झालेलं नसेल तर एकवीसशे रुपये नंतर द्या, परंतु आम्हाला जो मागचा निर्णय आहे पंधराशे प्रमाणे तेवढे तर द्या, अशा प्रतिक्रिया काही महिलांच्या आहेत. तर बघा, आता मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचा एकदम लाभ दिला जाणार आहे. हे बघा, डिसेंबर आणि जानेवारीचा एकदम तुम्हाला लाभ मिळणार आहे, त्याबद्दल आता डिटेल्स बघा. हे बघा, सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख दहा हजार लाडक्या बहिणींसह राज्यातील अडीच कोटीहून अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत यापूर्वीच अर्ज केलेले आहेत. आता ही सोलापूरची अपडेट आहे. इथे अकरा लाख दहा हजार लाडक्या बहिणींसह राज्यातील अडीच कोटीहून अधिक महिलांनी इथे फॉर्म भरल्यात, अर्ज केले आहेत. विधानसभेची निवडणूक जाहीर होण्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकारने ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्याचे तीन हजार रुपये दिवाळीचा बोनस म्हणून त्यांच्या खात्यात जमा केले. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात विरोधी पक्षांनी ही योजना बंद केली जाईल, निवडणुकीमुळे सहा महिन्यापुरतीच ही योजना सरकारने आणली आहे असे मुद्दे मांडले. आता विरोधक म्हणत होते की योजना चालणार नाही, जास्त दिवस बंद होईल बंद होईल असं सांगण्यात आलं, परंतु मतदान झालं, महायुती सरकारला दणदणीत विजय लाडक्या बहिणींनी दिला आणि लाडक्या बहिणींनी प्रचंड मतदान करून महायुती सरकारला विजयी केलं. आता महायुती सरकार सर्व लाडक्या बहिणींचा विचार करणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना आता पैसे पाठवणार आहे. हे बघा, आता निवडणूक संपली तरी देखील ना दीड हजार रुपये ना एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात सत्ताधाऱ्यांमधील कोणीच स्पष्टपणे काही बोल बोलायला तयार नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींना डिसेंबरचा लाभ कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. बघा, तर हा प्रश्न पडला की डिसेंबरचा लाभ कधी मिळेल, मग मग डिसेंबर आणि जानेवारीचे एकत्रित पैसे भेटेल तर मग ते कधी भेटणार, नीटपणे समजून घ्या. दरम्यान आता सत्ता स्थापन हिवाळी अधिवेशन यामध्ये नवीन सरकार व्यस्त असल्याने लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीपूर्वी चौदा जानेवारी दोन हप्ते मिळतील असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. हे बघा, हेच माहिती महत्त्वाची आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. महत्त्वाचा पॉईंट, जे वरिष्ठ अधिकारी असतात त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून एक माहिती मिळालेली आहे की लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीपूर्वी म्हणजे चौदा जानेवारी चौदा जानेवारीच्या अगोदरच दोन हप्ते मिळतील असं एक त्यांनी माहिती दिलेली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी. ओके, ही माहिती सध्या आलेली आहे आणि जी माहिती माझ्याकडे येते ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे, ती मी करतो आणि ही माहिती आलेली आहे त्यामुळे ही माहिती मी तुम्हाला देत आहे. बघा, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे की चौदा जानेवारीच्या अगोदरच दोन हप्ते तुम्हाला मिळतील, डिसेंबर आणि जानेवारी हे दोन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात मिळून जातील असं सांगण्यात येत आहे.
पुढे बघा आता महत्त्वाची माहिती, लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी. आता अर्जाची छाननी देखील होत आहे. यामधून अनेक महिलांचं नाव कट देखील होऊ शकतं, रद्द देखील होऊ शकतं. आता ही अपडेट काय आहे, ही अपडेट पण समजून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकारने पंधरा ऑक्टोबरपर्यंत मुदत दिली होती, पण त्या दरम्यान विधानसभा निवडणूक जाहीर झाली आणि त्या अर्जावरील कार्यवाही थांबली. मागच्या वेळी हे मुदत देण्यात आली होती, परंतु निवडणूक आहे, आचारसंहितेमुळे ही संपूर्ण प्रक्रिया थांबवली होती. आता आचारसंहिता संपल्यावर त्या अर्जाची छाननी सुरू झाली आहे. याशिवाय काही दिवसात यापूर्वीच्या अर्जाची देखील पडताळणी होईल असे विश्वसनीय सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. सर्व पात्र लाडक्या बहिणींना एप्रिल नंतर दरमहा एकवीसशे रुपये मिळतील असेही त्यांनी सकाळशी बोलताना सांगितले. हे बघा, इथे महत्त्वाची माहिती समजून घ्या. जे विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे की एप्रिल नंतर मग तुम्हाला एकवीसशे रुपये भेटेल. एप्रिलच्या अगोदर तुम्हाला पंधराशेच भेटतील, परंतु एप्रिल नंतर एकवीसशे रुपये भेटतील याबद्दल इथे स्पष्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढे बघा, त्या पासष्ट अर्जाची छाननी सुरू. आता पासष्ट, अ, हजार त्या पासष्ट हजार अर्जाची छाननी सुरू. जे पासष्ट अर्ज आहेत त्याची छाननी सुरू आहे. हे बघा कुठले आहेत ते. जिल्ह्यातील, अ, दहा लाख पंचेचाळीस हजारपर्यंत महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेअंतर्गत अर्ज केले होते, त्यांना लाभही मिळाला. त्यानंतर पंधरा ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ दिली गेली. त्या काळातील अर्जाची पडताळणी विधानसभेच्या आचारसंहितेमुळे झाली नव्हती. आता त्या पासष्ट हजार अर्जाची छाननी सुरू आहे. सर्व पात्र महिलांना आगामी काळात योजनेचा लाभ मिळेल. हे बघा, पुढे सर्वांना लाभ भेटणार आहे, परंतु जे अर्ज आहे त्याची देखील छाननी होणार आहे. जे, अ, मागच्या वेळी अर्ज केले होते आणि ज्यांना अजूनपर्यंत एक रुपया भेटला नाही त्यांचे अर्जाची जी छाननी आहे ती सुरू झालेली आहे. अर्जाची छाननी सुरू झाली आहे. आता अप्रुव्हल, अ, अनेक महिलांना भेटणार आहे. अप्रुव्हल अप्रुव्हल असा मेसेज येईल आणि तुमचे फॉर्म अप्रुव्हल झाले एकदाचे, मग तुम्हाला जे पण तुमचे थांबलेले हप्ते असतील तर ते सरकारने जर टाकले तर ते पण पैसे भेटतील आणि हे महिन्याचे पण तुम्हाला पैसे भेटणार आहेत. तर बघा, तुम्हाला ॲडव्हान्समध्ये जे पैसे आहेत डिसेंबर जानेवारी या दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये येऊ शकतात आणि याबद्दल चर्चा आहे. आता सांगितलं जात आहे की एप्रिल नंतर एप्रिल नंतर जो एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आहे तो एप्रिल नंतर सुरू होईल एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय, परंतु एप्रिलच्या पहिलेच तुम्हाला पंधराशे प्रमाणेच पैसे भेटेल असं सांगण्यात येत आहे. आणि अशी माहिती येत आहे की चौदा चौदा जानेवारीच्या अगोदर मकर संक्रांतीच्या अगोदरच तुमच्या खात्यात डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हजार रुपये पडून जातील असं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. ओके, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.